आज सकाळी संजय राजाराम राऊतने छत्रपतींच्या गादीचा आणि शाहू महाराजांच्या गादीचा अपमान मंडलिकांच्या वक्तव्यामुळे कसा झाला याबद्दल मुक्ताफळे उधळत होता. आता हा संजय राजाराम राऊत नेमका कोण ते आपल्या सगळ्या जणांना आठवत असेल. ए पेपर ठेवले, आपल्या सगळ्या जणांना आठवत असेल की ह्याच संजय राजाराम राऊतने आमच्या छत्रपती गादीचे पुरावे मागितले होते. म्हणजे छत्रपती गादीचा अपमान किंवा सर्वात मोठा अपमान ह्या संजय राजाराम राऊतनी केलेला आहे होता. आणि त्यानंतर पण हा संजय राजाराम राऊत छत्रपतींना जाऊन भेटतो, त्यांना भगवी शाल घालतो. मग तेव्हा महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे जे नेते आहेत, जे आज संजय मंडलिकांचा राजीनामा मागतायत, तेव्हा त्यांनी राजीनामा किंवा माफी मागतायत, तेव्हा त्यांनी या संजय राजाराम राऊतला माफी मागायला का सांगितली नाही? का असा इशारा दिला नाही की ज्यांनी छत्रपतीच्या गादीचे पुरावे मागितले, वंशजांचे पुरावे मागितले, त्या संजय राजाराम राऊतला आम्ही कोल्हापूरमध्ये पाऊल ठेवून देणार नाही, महाराजांच्या घरी शिरायला देणार नाही, असं वक्तव्य तेव्हा महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी का केला नाही, हा प्रश्न मला या निमित्ताने विचारायचा आहे. मग खऱ्या अर्थाने तुम्हाला छत्रपतींच्या गादीच्या आवाला मान असेल, तुम्ही आदर ठेवत असाल, तर मग जो नियम तुम्ही संजय मंडलिकांना लावताय तोच नियम तुम्ही या संजय राजाराम राऊतला का लावला नाही, हा सवाल मला महाविकास आघाडीच्या कोल्हापूरच्या नेत्यांना विचारायचा आहे. मग पुढे बोलत असताना की अमित शहाजी मातोश्रीवर यायचे तेव्हा हेच उद्धव ठाकरे होते. त्याच उद्धव ठाकरेंना आणि शिवसेनेशी चर्चा करण्यासाठी ते मातोश्रीपर्यंत यायचे. पण या बावळटाला माहीत नाही की आदरणीय अमित शहाजी असतील, आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा भारतीय जनता पक्षाचा कुठलाही आमचा प्रमुख नेता हा मातोश्रीमध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दल आदर असल्यामुळे तिथपर्यंत यायचे. बाळासाहेबांची shivsena जी हिंदुत्वावर चालणारी होती, हिंदुत्वाला मोठं करणारी होती आणि मातोश्रीमध्ये बाळासाहेबांनी वर्षानुवर्ष राहून हिंदुत्वाला बळकट केलं, म्हणून त्या मातोश्रीमध्ये पाऊल ठेवण्यामध्ये आमच्या नेत्यांना काही त्याच्यामध्ये हरकत नव्हती. कारण का ज्या जागेवरून हिंदुत्व मोठं होत होतं, ज्या जागेवर बाळासाहेब ठाकरे राहत होते, तिथे जाण्यामध्ये आमच्या नेत्यांनी कधीच दोन विचार केला नाही. पण आजची मातोश्री आणि आजची ही उबाठा नावाची जी काही उद्धव ठाकरेचा गट आहे, त्यांचा आणि हिंदुत्वाचा काय संबंध आहे का? ज्या काँग्रेसनी आणि ज्या पवार साहेबांच्या गटाने वर्षानुवर्ष हिंदुत्वाचा द्वेष केला, आमचा रामाचं अस्तित्व विचारणारे congress, त्या काँग्रेसवर जाण्याचे आणि आज त्यांचे पाय चाटण्याचे प्रकार जे उद्धव ठाकरे करतायत, म्हणून त्या शिवसेनेमध्ये आणि ह्या शिवसेनेमध्ये जमीन आसमान फरक असल्यामुळे आज कोणीही तिथे फिरकत नाही. पण अमित शहाजींवर बोट उचलणारे संजय राजाराम राऊत, मला या निमित्ताने तुम्हाला विचारायचं आहे की तुमचे 2.5 ते 3 वर्षापासून जवळपास 4 वर्ष झाली आहेत, तुमची congress बरोबर आघाडी आहे, महाविकास आघाडी आहे. जसे आमचे अमित शहाजी असतील, जसे आमचे देवेंद्र फडणवीसजी असतील, जसे आमचे नितीन गडकरीजी असतील, विनोद तावडेजी असतील, राजनाथ सिंगजी असतील, हे वर्षानुवर्ष मातोश्रीवर आले. तुमचा राहुल गांधी एकदा पण त्या मातोश्रीमध्ये का आला नाही उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी? हा कधीतरी प्रश्न राहुल गांधींना आणि काँग्रेसवाल्यांना विचारण्याची हिंमत तरी करा. जो मान भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळांनी युतीमध्ये असताना उद्धव ठाकरेंना किंवा मातोश्रीला दिला, तो मान आजच्या तारखेला हे काँग्रेसचे नेते मंडळी, काँग्रेसचं नेतृत्व मातोश्रीला देतं का? हा प्रश्न जरा संजय राजाराम राऊतला मला या निमित्ताने विचारायचा आहे. धन्यवाद.
संजय राऊत असं म्हणतात की त्यांना संसद ताब्यात घेता येणार नाही, ही रशिया नाही, इथे पुतीन पॅटर्न चालणार नाही, इथे लोक काय ते ठरवतील, मतपेटीच्या माध्यमातून लोक ठरवतील, गैरमार्गाने मोदींनी संसद ताब्यात घेतलेली आहे.
आदरणीय मोदी साहेबांना ना संसद ताब्यात घ्यायचं आहे ना इथे हुकुमशाही गाजवायची. आपला देश आजही जगातल्या लोकशाही देशांमध्ये फार अग्रक्रमांकावर आहे आणि ते आदरणीय मोदीजींमुळेच आहे. पण जसं तुझ्या मालकाने महापौर बंगला ताब्यात घेतला, हडपला, महापौर पद तेव्हाच्या ज्या पेडणेकर ताई आहेत, तुझ्या मालकाला आणि तुझ्या मालकिनीला जे महापौर बंगला हडपायचा होता, महापौरची जागा स्वतःच्या ट्रस्टच्या नावाने करून घ्यायची होती आणि त्या निमित्ताने मुंबईच्या महापौरला राणीच्या बागेमध्ये त्या प्राण्यांमध्ये जाऊन राहायला सोडलेलं, तसं मोदीजी कधीच करणार नाही. मोदीजींनी संसदला आणि आपल्या संसदेला जगभरामध्ये मानद मिळवून दिलेला आहे. पण ताबा कसा ताबा घेणं म्हणजे काय हे जरा तुझ्या मालकाला विचार. कारण का मुंबई महापौर आणि मुंबई महापौराचा बंगला हे तुझ्या मालकाने हडपलेला आहे, त्याबद्दल थोडं भाष्य कर.
कोल्हापूर, हातकणंगले आणि कोकणामध्ये भाजप आणि मिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना जे धमकी सत्र सुरू आहे किंवा जी आमिष दाखवली जात आहेत याची दखल महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने घ्यायला हवी, असं संजय राऊत.
ते निवडणूक आयोग घेईल ना, तुझ्या सारख्या तीनपाट व्यक्तीकडून आम्हा लोकांना सल्ले नको आहे. आणि आम्ही आमच्या जनतेशी कसे बोलतो, किती अधिकारवाण्यांनी बोलतो, हा आमच्या आणि जनतेमधले ते नातं आहे आणि संबंध आहे. ज्यांनी एक साधे सरपंचाची पण निवडणूक लढवली नाही त्यांना मतदारांबरोबर कसे नातं ठेवायचं, कसे संबंध जोपायचे, कशा अधिकारी वाणींनी बोलायचं हे त्याला आयुष्यात कळणार नाही. अरे ज्या 40 आमदारांनी ज्यांच्या मतांमुळे आज तू राज्यसभेचा खासदार आहेस ना, त्यांना किती तू शिव्या घातलायस. कारण का आमदारांनी मतदान केलं नसतं तर तू आज खासदार पण नसतास. स्वतःच्या मतदारांना अनादर ठेवणाऱ्या व्यक्तीने दुसऱ्यांना मतदारांबद्दल सल्ले देऊ नये.
एका बाजूला विरोधकांवर आचारसंहिता अत्यंत कठोरपणे लावता आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्षाची लोक सरपंचांना धमक्या देत आहेत. आम्ही हे चित्र लोकशाहीसाठीच आहे का?
मतदारांना धमक्या आणि सरपंचांना धमक्या कोणी दिलेल्या नाही. सरपंचाकडून हिशोब मागितलेला आणि तो माझा अधिकार आहे आणि मी मागणारच. 4 जून नंतर हिशोब घेऊन बसणारच, कारण का त्या त्या गावाचा विकास हा महायुतीच्या निधीच्या माध्यमातून झाला असल्यामुळे सरपंचांना मला काय संदेश द्यायचा होता तो चांगल्या पद्धतीने कळलेला आहे. सरपंचांनी ते आव्हान स्वीकारलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला 4 जूनला दिसणार आहे. म्हणून माझ्या आणि माझ्या सरपंचाबद्दल मधले नात्यामध्ये, संबंधांमध्ये ह्यांनी लुडबुड करू नये संजय राजाराम राऊतनी, एवढंच या निमित्ताने सांगेन.
गावीत जरी शिवसेनेत असले तरी त्यांना कमळावर तिकीट निवडायचं आहे अशी परिस्थिती आहे. ठाणे कल्याणमध्ये गोंधळाचे चित्र आहे. याचे उमेदवार दिल्लीत भाजपचे लोक जाहीर.
हे कोण बोलतोय?
संजय राऊत.
त्यांच्या उबाठाच्या किती नेत्या, किती उमेदवारांना खरंच मशाल चिन्हावर लढायचंय की हाताचं चिन्ह पाहिजे, ह्याचं जरा पहिले चिंता कर आणि मग आमच्या लोकांच्या धनुष्यबाण आणि कमळावर चिंता कर. तुझ्या अर्धे अर्धे उमेदवारांना मशाल चिन्ह नको आहे. खाजगीत बोलतात, खाजगीत चर्चा करतात, ते लोकांपर्यंत हे चिन्ह पोचलत नाही. ह्याच्यापेक्षा हाताचा पंजा द्या, ह्याच्यापेक्षा तुतारी द्या, त्याची पहिली चिंता कर आणि मग बडबड कर.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.